आषाढी एकादशीला प्रत्येकालाच पंढरपूरला जाऊन विठुरायाचं दर्शन घेणं शक्य होत नाही. अशा वेळी तुम्ही पुण्यातील काही लोकप्रिय आणि ऐतिहासिक विठ्ठल मंदिरात दर्शन घेऊ शकतात. त्या मंदिरांबद्दल आपण जाणून घेऊयात. पहिलं upashi vithoba mandir. हे पुण्यातील सदाशिव पेठेत 200 वर्षांहून जुनं विठोबा मंदिर आहे. त्याला उपाशी विठोबा म्हणतात. उपाशी विठोबा या नावामागही खास कारण आहे. या मंदिराच्या सलग 3 पिढ्यांनी इथं उपवासाचं व्रत केलं होतं, त्यामुळे या विठोबाला असं नाव पडलंय. दुसरं nivdunga vithhobamandir. पुण्यातील नाना पेठेत हे ऐतिहासिक मंदिर आहे. या मंदिराला पुण्याचं पंढरपूर म्हणूनही ओळखलं जातं. याच मंदिरात वारीतील पालखी सोहळ्याचा मुक्काम असतो. तिसरं premal vitthal mandir. पुण्यातील कसबा पेठेत हे मंदिर वसलंय. असं म्हणतात की जो या विठोबाची पूजा करतो त्याला पांडुरंगाच्या प्रेमाचा अनुभव येतो, म्हणूनच त्याला प्रेमळ विठोबा असं नाव पडलं. चौथं lakdi pul vitthal mandir. पुण्यातील टिळक चौकात हे जुनं पेशवेकालीन विठ्ठल मंदिर आहे. या मंदिरात मुख्य गाभाऱ्यात काळ्या पाषाणातील विठ्ठल रुक्मिणीची सुंदर मूर्ती लक्ष वेधून घेते. मंदिर नदीकाठी असल्यानं येथील नदीचा घाट आणि मंदिराचा परिसर याचा सुंदर संगम पाहायला मिळतो.